प्रत्येक भागांमध्ये अगदी वेगवेगळ्या अशा चालीरीती आणि नैवेद्य दाखवण्याची अगदी वेगवेगळ्या पद्धतीत असतात. तसंच आज आपण खानदेशाच्या काही भागांमध्ये होळीच्या दिवशी अगदी आवर्जून नैवेद्य दाखवला जातो तो म्हणजे फुनके. त्याचसोबत अगदी छान आंबट गोड असं चिंचेचं पन्ह आणि शेवळ्या दाखवल्या जातात. आज आपण त्यापैकी फक्त फुनके कशी बनवायचं ते आज आपण बघणार. आज सर्वात प्रथम आपण फुनकेंसाठी लागणाऱ्या डाळ ह्या 3 ते 4 तास आपण भिजवून घेणार. त्यासाठी इथे अर्धा वाटी तूर डाळ, अर्धा वाटी मूग डाळ आणि अर्धा वाटी चणा डाळ ही इथे मी वापरते. जर आपल्याकडे चवळीची डाळ असेल तर थोडी यामध्ये घातली तर खूप छान असे आपले मऊसूद असे फुनके हे तयार होतात. आज माझ्याकडे नसल्यामुळे मी चवळीची डाळ ही स्किप करते. लगेच आपण मूग डाळ आणि तूर डाळ एका भांड्यात काढली आणि चणा डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून ह्या दोघी डाळी आपण आता स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर तूर डाळ आणि मूग डाळ ही लवकर फुलते आणि ती दळायला घेतो त्यावेळेस देखील ती अगदी लवकर दळून होते, म्हणून आपण ह्या दोघी डाळी वेगळ्या आणि चण्याची डाळ ही जरा फुगायला म्हणजे भिजायला देखील ती थोडा वेळ घेते आणि त्यामुळे तिला आणि दळताना देखील ती आपल्याला थोडा वेळ घेते, म्हणून मी तिला वेगळीही घालते. त्यानंतर लगेच आपण ह्या डाळींना 3 ते 4 तास जेवढा आपल्याकडे वेळ आहे तेवढा वेळ आपण यांना भिजवून घ्यायचं. कमीत कमी 3 ते 4 तास आणि जास्तीत जास्त 1.5 तास आपण ह्या डाळी भिजवून घ्यायच्या. तर 3 तासानंतर बघू शकाल अगदी छान असे आपल्या दोघीही डाळी भिजून तयार झाले. पुन्हा ह्या डाळींना आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळ आता आपण सर्वात प्रथम मूग डाळ आणि तूर डाळ त्यापैकी दळून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचा जार घेतला आणि त्यामध्ये आपण ह्या दोघीही डाळी यामध्ये टाकून घेऊया. आपल्या ह्या दोघी डाळी टाकून झाल्यानंतर लगेच यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. त्यासाठी इथे 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने, धने नसतील तर धने पावडर वापरला तरी काही हरकत नाही. अगदी भरपूर असा लसूण आपण ह्यामध्ये घालणार आहोत. लसणाचं, कांद्याचं आणि बारीक चिरून घेतली म्हणजे कोथिंबीरचं प्रमाण अगदी भरपूर असं आपल्या फुंक्यांमध्ये घाला, त्यामुळे खूप छान असे आपले फुनके तयार होतात. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान रवेदार असं आपण हे आता मिश्रण तयार करून घेतले. अगदी जर बारीक आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलं ना, ज्यावेळेस आपण फुनके खातो ते दातांमध्ये चिटकतात आणि चवीला देखील ते व्यवस्थित लागत नाही, म्हणून अगदी छान अशाच पद्धतीने पीठ अगदी घट्टसर असं दळून घ्या. पाण्याचं प्रमाण अगदी गरजेनुसार व्यवस्थित घाला, जेणेकरून आपलं पीठ हे पातळ होईल. जर समजा पातळही घालत तर त्यावेळेस आपलं जे डाळीचं पीठ असतं, चणा डाळीचं पीठ, ते थोडंसं यामध्ये घालून ते मिश्रण व्यवस्थित घट्टसर करून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण तूर हरभऱ्याची डाळ घेऊन त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हिला देखील आपण छान रवेदार अशी बारीक मिक्सरला फिरवून घेतले. दोघी तिघी डाळी आपल्या आता दळून झाल्या. त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता बऱ्याचशा भागांमध्ये होळीच्या दिवशी पुरणपोळी केली जातात, तसंच खानदेशामध्ये काही भागांमध्ये अगदी आवर्जून नैवेद्य दाखवला जातो तो म्हणजे संध्याकाळचा फुंक्यांचा. त्याकरिता आज मी तुमच्यासाठी अगदी छान अशी परफेक्ट पारंपरिक पद्धतीने खानदेशीची अगदी छान अशी फुंक्यांची रेसिपी घेऊन आली. त्यानंतर लगेच अगदी भरपूर मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लगेच चवीनुसार मीठ, अगदी छान कलर येण्यासाठी हळद, आपल्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त जसे आपल्याला फुंके तिखट हवे त्यानुसार आपण लाल तिखटाचा वापर करून घेऊ शकतो. लगेच यामध्ये आपण सगळे संपूर्ण आपण डाळीचे प्रकार वापरले, ते पचायला जरा हार्ड जातात, त्यासाठी इथे लगेच आपण थोडासा हिंग घातलाय. हिंगामुळे चव देखील अगदी छान येते आणि पचायला फुंके अगदी सहज जातात. लगेच संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच एक चाळणी घ्यायची आणि चाळणीवरती आता आपण फुंके हे स्टीम करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने अगदी छान घट्टसर आपण पीठ हे तयार मिश्रण तयार करून घ्यायचं. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला फुंके हे करायला अगदी इझी जातात. नाही जर आपले घट्टसर असले तर फुगतात, म्हणजे ज्यावेळेस खातो ना त्यावेळेस थोडी चव बिघडते, म्हणून अगदी जास्ती सैलसरही नाही आणि अगदी घट्टसरही नाही, अशा पद्धतीने आपण ते बॅटर तयार करून घ्यायचं. तर आता आपले फुंके हे तयार करून झालेले आहे. साईडला गॅसवरती मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. ही चाळणी ठेवून फक्त 4 ते 5 मिनिटं आपण आता याला वाफवून घेणार आहोत. यापेक्षा अजिबात फुंके वाफवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकर असे आपले फुंके वाफून होतात. आता इकडे आपले फुंके वाफून होईपर्यंत आपण लगेच आता कढीही तयार करून घेऊ. कढई तयार करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर ताक घेतले. आता आपण हे ताकाला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि यामध्ये आपण आता अगदी थोडंसं डाळीचं पीठ हे घालणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा आपलं बेसन पीठ घेतले. लगेच त्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि संपूर्ण घोटाळा मिळून अगदी छान याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. आपण चण्याची डाळीचं हे मिश्रण याच्यासाठी घालतो, थोडंसं त्याला बाइंडिंग येतं आणि पुन्हा अगदी छान चविष्ट पण होते आणि थोडी घट्टसर अशी कढी होते असं म्हटलं जातं, म्हणून आपण अगदी थोडंसं यामध्ये डाळीचं पीठ हे घालतो. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपण यामध्ये डाळीचं पीठ घालून हे ताक व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आपण यासाठी मसाला तयार करून घेऊ. लागणारा मसाल्यासाठी साहित्य इथे लगेच एका मी प्लेटमध्ये घेतली. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, आवडीनुसार हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि जिरे. आता मिक्सरवरती छान असं आपण याचं वाटण तयार करून घेऊ.
तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं मी मिक्सरला वाटण तयार करून घेतलं आहे. अशाच पद्धतीने आपण आता छान असं वाटण तयार करून झाल्यानंतर लगेच आपण साईडला फुनके शिजलेत ते आता बघून घेऊया. तर 4 ते 5 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असे आपले फुनके हे शिजून तयार झाले. फुनके चेक करताना दोन पद्धत असते. फुनकेंना अगदी बारीक बारीक असे तळे गेलेले असतात, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले फुनके हे शिजले, नाही तर सुरीच्या सहाय्याने देखील आपण अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. अजिबात आपलं मिश्रण लागलं नाही म्हणजे फुनके अगदी परफेक्ट तयार आहे. कढीला फोडणी देण्यासाठी लगेच साईडला मी तेल हे गरम करून घेतले फोडणी पात्रामध्ये. लगेच तेल अगदी छान तापल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं, अर्धा चमचा मोहरी अगदी छान फुलल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये जो मसाला तयार करून घेतलेला तो आपण यामध्ये परतून घेणार आहोत. आता आपला मसाला अगदी छान परतून झाला आहे. मसाला अगदी छान परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत तो म्हणजे हिंग. अगदी थोडासा हिंग घाला, हिंगामुळे खूप छान अशी आपली कढी ही चविष्ट अशी तयार होते. त्यानंतर लगेच आपण गरम गरम तयार करून घेतलेली फोडणी ताकावरती लावून घ्यायची. हे संपूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेच आपण कढीला अगदी छान कलर येण्यासाठी अगदी थोडीशी मी हळद घालते. जर तुम्हाला जास्ती हळद आवडत असेल, जास्तीही घातली तरी काही हरकत नाही. मी अगदी थोडीशी अशी कढीमध्ये हळदीचं प्रमाण हे वापरत असते, म्हणून मी अगदी चिमूटभर हळद घातली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. ज्यावेळेस आपण कढी ही बनवत असतो त्यावेळेस सगळ्यात शेवटी छान कढी उकळून झाल्यानंतरच यामध्ये मीठ आणि साखर घाला. जर तुम्ही सगळ्यात आधी मीठ म्हणजे कढी बनवल्यानंतर लगेच मीठ घालत असाल तर कढी ही 99% फुटण्याची शक्यता असते. म्हणून मी फुल गॅसवरती एकसारखा चमच्याने हलवत अगदी छान अशी कढी उकळून घेतली. त्यानंतर लगेच यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर, जर साखर तुम्हाला आवडत नसेल स्किप केली तरी काही हरकत नाही. याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण मंद गॅसवरती अगदी छान अशी कढी थोड्या वेळ म्हणजे 3 ते 4 मिनटं आपण 2 ते 3 मिनटं आपण उकळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण एक सारखी छान चमच्याने हलवत कढी ही उकळून घ्यायची, त्यामुळे आपली अजिबात कढी फुटत नाही आणि परफेक्ट अशी आपली कढी ही तयार होते. कढी आपली तयार झाली आणि इकडे साईडला फुनकी देखील आपली तयार आहे. बघू शकाल अगदी छान असे आपले फुनके आणि कढीची रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या खानदेशामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने चालत आलेली पद्धत ती म्हणजे होळीच्या दिवशी फुनके.